नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर मनातलं पानावर. गुढीपाडव्यानिमित्त घेऊन येत आहे आजची एक नवीन कविता गुढीपाडवा. चैत्राची आली शुद्ध प्रतिपदा, चैत्राची आली शुद्ध प्रतिपदा, वसंताचा घेऊन दिस पहिला. चला उभारूया गुढी नववर्षाची, चला उभारूया गुढी नववर्षाची, बांधून डोळ्यात गोड स्वप्न नवी. करा जयघोष त्या रघुनंदनाचा, करा जयघोष त्या रघुनंदनाचा, आला सण हा गुढीपाडव्याचा. नववर्ष हे करू संकल्प नवे, नववर्ष हे करू संकल्प नवे, नकोच आता ते विचार बुरे. गोडधोड ताट पंगतीत सजले, गोडधोड ताट पंगतीत सजले, पुरणपोळीवर ताव मारू सगळे. शिकवते पालवी ही वसंताची, शिकवते पालवी ही वसंताची, दुःखा मागून येई सरती सुखाची, दुःखा मागून येई सरती सुखाची. कवितेचे शब्द होते जितू अर्थात जितेंद्र घाणेकर यांचे. कविता आवडली, हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. धन्यवाद.